आज होती दिवाळी.
गोकुल.
गोकुलला घेऊन गेलतो धुवायला. धुतला आणि बांधला झाडाला. तर बघा मला बघून कसा करतोय, कसला रागात बघतोय बघा.
गोकुल.
हा आमचा छोटा गोकुल आणि मोठा गोकुल बघा, एवढीच आहे पण त्याला डोका देतोय, त्याला मारायला बघतोय बघा. घेतली छोट्या गोकुलची आंघोळ धुवायला. ऐकतच नव्हता, लय धरून ठेवलेला तरी पण ऐकत नव्हता. कसा तरी पकडला त्याला न घेतले आंघोळ करायला. सध्या चालू झालेल्या सीझनला आमचा गुलालाचा बादशाह सर्जा, त्याला पण धुवून आणलाय. आणि ह्यो आमचा एक काल गाजून बसलेला वाघ गोकुल शेठ, याला पण धुवून आणलाय. आता यांची सजावट करू.
आणि यो लक्षा लक्ष्मण ड्रायव्हरचा पोरगा, दात बघू शकता, बघू शकता कशी चमक आहे त्याच्यामध्ये. आणि चमक तुम्हाला फक्त इकडे याच्यामध्येच भेटेल बघा.
उरात कर ना उभा.
यो भावेश, यो या गोकुलचा फॅन आहे, यो आमचा गोकुल. आणि बघू शकता यो दुर्वेश आहे, बघू शकता कसा काय चाललाय सगळा.
इकडं पण मारला ना.
आणि आमचा छोटा गोकुल, याच्यावर जरासा फोकस मारू दे मला. छोटा गोकुल आता टापराची सुरुवात केली, शिंगा काय बाईला आली नाही अजून. कसा चमक आहे. आणि इकडे डिझाईन सगळी मारायला घेतली सर्जावर. या अर्धी पारुशीच आहे त्यातली, पण ती इकडं नाव काढायला घेतलाय आमच्या पेंटरनी. तर बघू शकता तुम्ही इकडं सर्जाला सजवायला घेतलाय. ह्यो आमचा पेंटर आहे, जुना जुना पेंटर आहे, त्यांनी घेतलाय सजवाला. एक जण सोलाला ठेवलाय. हम्म, पारोसा आला इकडं, तोंड दाखव रे, तोंड दाखव ना. पारोसा आलाय गाईस तो. आणि आमच्या पेंटरच्या पायावर पाय ठेवून आम्ही एक दुसरा पेंटर तयार केलाय. जरासा डगमगतोय, झुंजतोय तो वादलांशी, पण होईल कधी ना कधी तयार. बघू शकता त्याचा पण तोंड दाखवतो.
कम बॅक होईल कधीतरी.
त्या कालोखात दिसत नाही थांबा. या बघा, आणि त्याची कलाकारी बघायची आहे का तुम्हाला? आणि इकडून नाही दिसत आता मग ही कलाकारी त्याची,
आता ब्लॉक करतोय बघ.
ही बघू शकता. आणि सकाळ सकाळी अजून लोकांच्या आंघोळी नाही झाल्या आणि मग तिकडं नवीन कपडे घालून आलाय.
कोण बाहेर गावाच्या आधी.
बघू शकता कसा काय.
बैलांना पूर्णपणे सजवून घेतलंय आणि निघालो त्यांना घेऊन रॅलीसाठी. बघा गोकुल कसा चालतोय. न सर्जाला पण आणला इकडं वरती. आम्ही आता फटाक्याची माल लावली कोणीतरी तिकडं, बैल धरून ठेवलं पटकन. आम्ही बोललो माल वाजू दे, त्यानंतर जाऊ.
व्हिडिओ काढ रे.
बैल आणलं तिकडून फिरून. सर्जा बघा कसा धावत आले. त्याच्या मागच गोकुल पण होता. यो गोकुल आला. व्हिडिओ दिली ती एकाकडे काढायला, त्याने काय बरोबर काढले नाही व्हिडिओ. सगळी व्हिडिओची वाट लावून टाकली. यो किस्मत.